काय आता ब्लॉग चालू केले. आता आमचा दहावीचा पेपर संपले कालच. आज चालले आम्ही एकविराला. आता इथं थांबले सी एन जी भरायला. तुम्हाला दाखवतो मग. हे बघा, इथं थांबला तर सी एन जी भरायला. हे इकडं सायरा झालं, शक्ती इकडं, तन्मय. काय आता आले इथं लोणावळ्याची इथं. हे बघा, हे बघा, हा सूर्य इथं आमच्या इथं, हे आदिराचे. हे बघा सायरा इथं.
सगळं ब्लॉगरच व्हायला
मग हे बघा, हे बघू शकता, हे बोक्या पार तिकडं इथं अंश आलाय हो. बघा तिकडं पार्थ यांची गाडी आहे. काय आता गाडी लावली आम्ही इकडे पार्किंगला मागं. तर आले आता जरा एकविराला आले. आता गाडी इथं पार्किंगला लावली. हे बघ इकडं सूर्याना वरच आहे इकडं अजून. तुम्हाला पुढं दाखवतो मग. हे बघा, आलो इकडं आता.
ब्लॉगची हिंमत नाही वरची. बघा, तो बोलते मी कॉन्टेंट कुठं शोधू? कॉन्टेंट म्हणजे याच्या भावसाला उभा केला ना तरी कॉन्टेंट अख्खा क्रिएट होईल. याचा भावसाच कार्टून आहे अख्खा झाला. आणि याचा ब्लॉग याचा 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 का-
गाईज, आज मंगळवार आहे, मला वाटत नाही एवढी आज गर्दी आहे.
त्याला वाटत नाही आज गर्दी.
बघा गाईज, ह्यासाठी थांबले तर मागं किती मागं राहिले ते बघा. कसला दम लागते याला. हे बघा सूर्य, जामच दम लागते याला.
काय फायदा ना?
हे दम लागतोय म्हणजे तुमच्याकडे थांबत थांबत.
तू थांबलेला, आम्ही नव्हतो थांबलेलो, तुझ्यावर थांबलेलो.
यासाठी जाम थांबायला लागतंय. लय आस्ते आस्ते चालतंय.
हे बघ, काहीतरी झालं मोबाईलवर.
मला विचार पडतो खंडी भेटून राहिला.
आम्ही याला बघतोय कुठं राहिलो.
पोचला जाय असं नाही.
अर्धी जण पुढे गेलीत.
दहा हजार डॉलर द्या.
या बघायला दहा हजार डॉलर पाहिजेत. दम लागायला लागला रे आता. चला काय, तुम्हाला पुढे भेटतो डायरेक्टली. गाईज, आता फायनली पोहोचलो आता वरती. जाम दम लागला पूर्ण, त्यासाठी मागं थांबलेलो मी. हे बघा, आदिराज तिथे, आदिराज सायराज वगैरे पुढे येते. काय थांबले बाबा. आदिराजचे पप्पा इथं. हे बघा, यो पप्प्या बघू शकता, यो पार्थ.
मी आता याची बुलेट बघितली.
हे बघा इथं वरत आहे.
मुलेट मुलेटच करत राहते.
हे आता त्या आयडून हे बघा, हे बघा माझ्या पुढे वरत इकडं. सूर्य वगैरे पुढे गेला तो, सूर्याना फार पुढे गेला. बघा सूर्या, बघा चला आता.
मोबाईल भेटेल ना येऊन.
हे बघा, दर्शन झालं आत्ताच, काय गर्दी नव्हती. हे बघा,
दर्शन चांगले आहे ना.
तर निघाला आता बाहेर आता इथनं.
एकदम गर्दी जाम गर्दी असेल.
बघा मागे इकडं अर्धी, आज काहीच गर्दी नव्हती. काय आता आलो बघा बाहेर इकडं पूर्ण. तर आज काहीच नाही गर्दी. हे बघा, एवढीच पूर्ण पब्लिक आहे. आज मंगळवार आहे पूर्ण. बघा
ए
बघा अर्धी इकडे चप्पल घालतात,
लयच गडी टॅलेंटेड तेवढे.
इकडे काका आलेत. हे बघा, आता जरा थोडंसं आहे घेता, जरा सिनेमॅटिक व्हिडिओ घेता. चला डायरेक्टली आता भेटतो तुम्हाला पुढं. तिकडून तिथनं वरनं आता खाली आलो डायरेक्टली इकडं. आता दर्शन घ्यायला आलं. तर अर्धा त्या गाडीत बसलेले, अर्धा याच गाडीत बसलेले. चाललं आता इकडं. काय
ते रिक्षीने गाड्या अशा लाईनीत लावलेलं इथं.
मग भाई नाद आहे का?
शीट यार, गाडी.
बघा चला गाईज, आता पुढे जाऊन दर्शन घेतो आता. गाईज बघा, गाईज आता आलो आम्ही आता हॉटेलला. तिथं आम्हाला आर एक्स हंड्रेड दिसलेले, दाखवतो तुम्हाला. थांबा, आर एक्स हंड्रेड का पूर्ण फोटो काढतो. इकडं आता हॉटेलला आलोय बघा.
सेम मॉडेल आहे, याच्यापेक्षा जुना मॉडेल आहे. आज त्यांची
इथं दोन गाड्या आणल्यात, एक आणि तिकडची एक गाडी ती बघा. तर फोटोशूट चालू आहे, भेटला ना गाडी, आता जस्ट उतरलाय.
याच्यापेक्षा ओल्ड मॉडेल आहे.
नंबर बघा गाईज,
अरे भाई मा.
बघा. आता एका आता एक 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 जण फोटो काढणार आहे गाडीवर. बघा, एक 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 जण फोटो काढतात. हे बघा बघा आता हा एक बसल, याच्या मागं नंतर हा बसल, नंतर तो जाईल, असं एक एक जण फोटो काढतो.
हे शूज पण, हे शूज पण.
इकडं बसलाय परत. तो फोटो वाटत जरा सध्या तर जे काढलेत ते. हे बघा तिकडं पण बसले आता वाट बघत, फोटो कधी आमचं, फोटो कधी येतील आमचं. बघा आता इथं बसले. हे बघा
ए, मला फोटो पाठव ना. अरे, असं नको ना, पीडीएफ मध्ये.
हा पीडीएफ मध्ये बघ ना, याच्याने बघ ना क्लिअर.
हे बघा
थांब, परत पाठवतो तुला.
थांब थांब थांब, ऐक, सगळे डिलीट कर.
काय आता निघाले आम्ही घरी. तर आले अर्धा रस्ता तरी. हे बघा तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. बघा माझ्या साईडला वरद येतं. पुढं आधी बसलाय, साऱ्यातला सोडला इकडं घरी. चाललं तर आम्ही पण निघाले घरी. मग पुढे जाऊन भेटतो.